नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता प्रशांत जयला म्हणत असतो, जय सर पण एक विचारू का, तुम्ही मी जे दिले औषध ते कुणावरती वापरताय? घरात तर कुणावरती वापर करत नाही ना तुम्ही त्याचा? तेव्हा जय म्हणू लागतो, नाही रे, आपण नातेवाईक आणि मी खोटं कशाला सांगू, मी घरात कुणावरतीही त्याचा प्रयोग करत नाही. पण तू मात्र चालू निघाला, ट्रॅव्हल एजन्सी खाली कसला धंदा करतोय, अरे बापरे. त्याच वेळेस प्रशांत घाबरतो आणि म्हणू लागतो, सर प्लीज हे घरात कुणाला कळू देऊ नका, प्लीज, जर रुजिताला हे सगळं समजलं तर खूप अवघड होऊन जाईल, त्यामुळे प्लीज हे कुणाला सांगू नका. त्याच वेळेस आता प्रशांत पुन्हा विचारू लागतो, जय सर पण खरंच त्या औषधाचा उपयोग तुम्ही घरात तर कुणावरती करत नाही ना? त्याच वेळेस आता बाहेरनं जीजी इकडे रूममध्ये आलेली असते. आता मात्र जीजीने हे औषधाविषयीचं बोलणं ऐकलं असतं. तेव्हा जीजी लगेच म्हणू लागते, काय बोलताय जावई बापू तुम्ही, आणि तुम्ही दोघे कसल्या औषधाबद्दल बोलताय, कुठलं औषध? त्याच वेळेस आता जयला आणि प्रशांतला मात्र धक्काच बसतो. तेव्हा दोघेही आता एकमेकांकडे बघू लागतात. त्याच वेळी जीजी येते आणि म्हणू लागते, कसल्या औषधाबद्दल बोलत होता, आणि मुळात म्हणजे जावई बापू तुमची जयबरोबर ओळख कशी काय, तुम्ही दोघे एकमेकांना ओळखता का, कुठे भेटलात तुम्ही? आता मात्र लगेच जय म्हणू लागतो, अरे प्रशांत घाबरतो कशाला, सांगून टाक जीजीला, सांगून टाक, जीजी आपल्याच आहे, सांग सांग. तेव्हा प्रशांतला मात्र घाम फुटलेला असतो, काय बोलावं काय नाही बोलावं काही सुचत नसतं. त्याच वेळी जय म्हणू लागतो, बघा जीजी तुमचा जावई किती घाबरट आहे, लगेच घाबरला. अहो मी सांगतो, प्रशांतचा ट्रॅव्हल बिझनेस आहे ना, मग त्यामुळे आमच्या हवालदारांना आमच्या पोलीस संरक्षणाला कुठे जायचं असेल तर प्रशांत ना नेहमी गाड्यांची सोय करत असतो, आणि ते पण कमी दरात. तो इकडचं तिकडं कसं पोचवायचं ना माणसांना हे काम त्याला भारी जमतं. त्यामुळे ना आम्ही सगळे काही कामं प्रशांतलाच देत असतो, तेव्हापासूनची ओळख आहे आमची. पण मला नव्हतं माहिती हा रुजिदाचा नवरा आहे, आणि त्यातल्या त्यात कमी दरात सगळं काही काम करत असतो तो, एकदम भारी. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो जावई बापू आहेच आमचे भारी. मग लगेच जय आता जीजीला म्हणू लागतो, हो तुमचा जावई खरंच खूप हुशार आहे, एखाद्या माणसाला कायमचं कुठे पोचवायचं ना हे त्याला चांगलं जमतं, त्यामुळे जीजी खरंच खूप भारी. तुम्हाला जर कुठे जायचं असेल ना तर तुम्ही ख खरंच प्रशांतला सांगू शकता, तो नक्की पोचवेल तुम्हाला. आता मात्र जय प्रशांतकडे बघून हसू लागतो आणि म्हणू लागतो, पोचवशील ना जीजीला जायचं असेल तर? तेव्हा लगेच आता प्रशांत म्हणू लागतो, हो हो पोट पाठवेल ना मी, नक्की गाडी पाठवेल. तेव्हा आता लगेच जीजी म्हणू लागते, पण त्या औषधाविषयी काय बोलत होता तुम्ही दोघं? आता मात्र पुन्हा दोघे एकमेकांकडे बघू लागतात. प्रशांत मात्र घाबरलेला असतो. त्याच वेळेस इकडे बाहेर नाना आता मामांना म्हणत असतात, खरंच बारशाचा कार्यक्रम एक नंबर झाला. तेव्हा शशिकला म्हणू लागते, मामा हे सगळं उगाच मी करून घेतलं म्हणून झालंय, नाहीतर या घरात कसले कार्यक्रम होतात.
हे सगळं माझ्यामुळे झालंय. तेव्हा मामा म्हणू लागतात, वा शशिकला खरंच मानला तुला. तेवढ्यात ईशा येते आणि म्हणू लागते, नाही आहे मम्मी अजून कार्यक्रम पार कुठे पडलाय? अगं बघ ना सगळी सिस्टीम तयार आहे पण आपण अजून डान्स केला नाही. आपण सगळ्यांनी डान्स करायला पाहिजे की नाही, तेव्हा कुठे कार्यक्रमाला खरी रंग देईल. तेव्हा आता लगेच निखिल म्हणू लागतो, हो ईशा बोलते ते अगदी बरोबर आहे. त्याच वेळेस आता शशिकला म्हणू लागते, ठीक आहे बाई तुम्हाला नाचायचं आहे ना तर तुम्ही नाचू शकता, जा जा नाचा नाचा. तेव्हा ईशा म्हणू लागते, अगं मम्मी मी काही एकटी नाचू का, आपण सगळे नाचूया की, चल पटकन. तेव्हा आता लगेच रुजिदा म्हणू लागते, हो ईशाचं म्हणणं आहे ना मग आता ईशा सुरुवात करेल. तेव्हा लगेच आता निखिल म्हणू लागतो, काय ईशा आणि सुरुवात करेल. तेव्हा ईशा म्हणू लागते, खरं तर मी सुरुवात केली असते पण आज ना पहिला मान मंजिरीच आहे त्यामुळे मंजिरीच सुरुवात करणार. तेव्हा लगेच आता निखिल म्हणू लागतो, हो खरंच? तेव्हा ईशा म्हणू लागते, हो मंजिरीची सुरुवात केली की कार्यक्रमाला सुरुवात होणार, बघच तू. मंजूताई चल ग पटकन, असे आता ईशा मंजिरीला म्हणू लागते. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, ईशा मी नाही येऊ शकत ग, आज नको, तू कर सुरुवात, नको नको. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, नाही ईशा मला जमणारच नाही आहे, तू कर सुरुवात. त्याच वेळेस निखिल आता ईशाला चिडू लागतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे तुझ्या कार्यक्रमाचा तर खेळ खतम झाला, आता मंजिरी जी तुझी मेन होती तीच नाही म्हणाली, मग काय करायचं आता. तेव्हा ईशा म्हणू लागते, नाही आहे मंजूताई चल ना गं, असं नको करू, बघ ना मला सगळे चिडवतायत, सगळे हसतायत मला. तेव्हा आता लगेच ईशा रायाकडे जाते आणि रायाला म्हणू लागते, ए राया सांग ना रे मंजिरीला नाचायला, सांग ना तिला डान्स करायला. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर अगं सगळे म्हणतायत तर मग ऐक की, चल की मिस फायर. तेव्हा मंजिरी म्हणते, नाही या राया आज नाही जमणार मला, नको, मी नंतर कधीतरी डान्स करेल पण आज नाही जमणार. तेव्हा राया म्हणू लागतो, असं काय करते मिस फायर, अगं चल की सगळे म्हणतायत ना त्यांच्या आग्रह खातर चल. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय चल होऊ दे चल होऊ दे, अजिबात जमणार नाही म्हटलं ना. त्याच वेळेस रुजिदा येते आणि मंजिरीचा हात पकडते आणि म्हणू लागते, असं कसं होणार नाही, होऊच द्यावं लागेल, मावशी नाचणार नाही म्हटल्यानंतर कसं जमेल बरं, मावशीला डान्स करावंच लागेल, ते काही माहिती नाही, चल बरं. अशाने चिव रागवेला. आता लगेच रुजिदा मंजिरीचा हात धरून तिला पुढे घेऊन जाते. आता सर्वजण तिला डान्स करण्यासाठी प्रोत्साहन करत असतात. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, मी ना यांना बघून येते, हे रूममध्ये गेले ना यांना पण बोलवते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे बापरे नवऱ्याच्या खूपच मागे पुढे चालू आहे हो की नाही, खूप दिवसात ना आलाय ना नवरा. आता लगेच रुजिदा लाजते आणि म्हणू लागते, गप्प बैसा मंजिरी, असे म्हणून आतमध्ये निघून जाते. त्याच वेळेस इथे आता जीजी म्हणू लागते, सांगा ना जावई बापू औषधाबद्दल काय सांगत होता तुम्ही, कुठलं औषध? तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, अरे प्रशांत सांगू टाक ना, जीजी आपल्याच आहे त्या कुणालाही नाही सांगणार, सांग सांग, बरं जाऊ दे, तुला नसलं सांगता येत तर मी सांगतो. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, जीजी कसं आहे ना तुम्हाला माहिती आहे का, प्रशांतला ना ब्लड प्रेशर आहे, त्यामुळे त्याला त्याची औषधं घ्यावी लागतात ना. तेव्हा लगेच जिजी म्हणू लागते, काय एवढ्या लवकर या कमी वयात ब्लड प्रेशर, काय बोलताय जावई बापू तुम्ही? तेव्हा लगेच आता प्रशांत म्हणू लागतो, हो ना जीजी, एवढ्यात हल्ली मला त्या ब्लड प्रेशरचा त्रास व्हायला लागलाय, कशामुळे ना तेच समजत नाही. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, काय असं कसं होऊ शकतं, तुम्ही ट्रॅव्हलचा बिझनेस करता म्हणून होतंय का बाहेरचं जास्त खाताय? त्याच वेळेस आता प्रशांत म्हणू लागतो, आता बघा ना रुजिदा इकडे मी तिकडे, त्यामुळे कदाचित होत असेल, पण आता ना जरा कमी होईल, आता मी औषधं घेतलीत ना. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, हो जीजी तुम्ही टेन्शन घेऊ नका. मग लगेच जीजी म्हणू लागते, पण रुजिदाला याबद्दल माहिती आहे का जावई बापू? त्याच वेळेस प्रशांत म्हणू लागतो, नाही जीजी, रुजिदाला याबद्दल काही माहिती नाही आणि तुम्ही सांगू पण नका. तेवढ्यात आता रुजिदा येते आणि म्हणू लागते, काय गप्पा चालू आहे तुम्हाला, चला बरं पटकन बाहेर डान्स सुरू व्हायचा आहे, चला बरं पटकन, असे म्हणून रुजिदा आता सर्वांना इकडे बाहेर घेऊन येते. आता इथे मंजिरीने डान्स करायला सुरुवात केली असते. मंजिरी छान असा डान्स करत असते. सर्वजण आता टाळ्या वाजवत असतात आणि मंजिरीच्या गाण्यात रंगून गेलेले असतात. त्याच वेळेस आता राया मात्र एकटक मंजिरीकडे बघत असतो. खरंच मिस फायर एकदम भारी डान्स करते, काय भारी दिसते ना मिस फायर. आणि मिस फायर हाच तुझा आनंद, हेच तुझं चेहऱ्यावरती हसू जे आहे ना ते सदैव असंच तुझ्या चेहऱ्यावरती असू दे. आणि खरंच मिस फायर आज तू एकदम भारी दिसते आणि हेच तुझं चेहऱ्यावरचं हसू मला नेहमी तुझ्या चेहऱ्यावरती बघायचे, तुला कधीही दुःखात मी नाही बघू शकत मिस फायर, असे आता राया मनाशीच म्हणत असतो. त्याच वेळेस आता त्याच्या बाजूला जय उभा असतो. तेव्हा जय मनाशीच म्हणू लागतो, वा मंजिरी काय भारी डान्स करणे करते तू, खरंच एक नंबर मंजिरी. आणि त्या सगळेजण जोरजोरात टाळ्या वाजवतात, हो की नाही, सगळे तुझ्या गाण्यात कसे रंगून गेलेत. पण मूर्खांना हे कळत नाहीये की आज तुझा शेवटचा डान्स आहे, शेवटचा, यानंतर तू कधीही डान्स करू शकत नाही मंजिरी, कारण आता तुझी जाण्याची वेळ झाली. आत्तापर्यंत तुला नॉर्मल डोस होते, पण आज तुझा शेवटचा डोस आहे, यानंतर तुझा खेळ संपला, असे म्हणून जय आता हसू लागतो. त्याच वेळेस आता राया मात्र इथे मंजिरीच्या स्वप्नात रंगलेला असतो. रायाला वाटतं की तोच मंजिरीबरोबर डान्स करतोय. आता दोघेही छान असा डान्स करत असतात. राया मंजिरीकडे एकटक बघत असतो. त्याच वेळेस आता लगेच शेजारी जय उभा असतो. जय आता रायाकडे बघू लागतो. राया मात्र स्वप्नात रंगलेला असतो आणि हसत असतो. त्याच वेळेस जय लगेच आता रायाला धक्का मारतो आणि खुणवतो. तेव्हा लगेच राया आता स्वप्नातून जागा होतो आणि म्हणू लागतो, काय रे घोरपड्या. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, स्वप्नात नको जाऊ, तिकडे बघ मंजिरीचा डान्स चालू आहे. आता लगेच ईशा येते आणि रायाचा हात पकडते आणि रायालाही नाचायला ओढत घेऊन जाते. राया म्हणत असतो, नाही नाही मला नाही जमत नाचायला. त्याच वेळेस आता मंजिरी त्याला खुणावू लागते आणि डान्स कर असे म्हणू लागते. आता ईशा मंजिरी दोघेही डान्स करत असतात. राया मात्र दोघींच्या मध्ये उभी राहून बघत असतो.
त्याच वेळेस ईशा आता मंजिरीचा हात पकडते आणि दोघेही आता गोल गोल फिरू लागतात आणि डान्स करू लागतात. जीजी, रुजिदा सर्वजण खूप खुश असतात, जोरजोरात टाळ्या वाजवत असतात. पण मात्र इथे जयला खरंच खूप आनंद झालेला असतो, कारण आता मंजिरीला कधीही चौथा अटॅक येऊ शकतो, मग खरंच खूप मज्जा येणार आहे. याच्या तो तयारीतच असताना आता ईशा आणि मंजिरी दोघेही गोल गोल विंगून नाचत असतानाच मंजिरीला चक्कर येतात. मंजिरी आता खाली पडणार तेच राया तिला पटकन उचलतो आणि आपल्या मिठीत घेतो. त्याच वेळेस आता सर्वजण धावत येतात आणि मंजिरीला विचारू लागतात, काय झालं मंजू तुला, काय झालंय? आता मंजिरीने इथे डोळे पांढरे केलेले असतात, मंजुरी बेशुद्ध झालेली असते. आता सर्वजण खूपच घाबरून जातात. त्याच वेळेस जय मात्र हसू लागतो आणि मनाशीच म्हणू लागतो, किती वेडे आहेत हे सगळे, मंजिरीला काय विचारताय, काय झालं मंजू, काय झालं? अरे मला विचारा ना मंजिरीला काय झालंय ते. मंजिरीचा खेळ खलास झालाय आता, आता चौथ्या डोसचा प्रयोग झालाय मंजिरीवरती, म्हणजे आता काम संपलं असे म्हणून जय आता खूपच हसत असतो. त्याच वेळेस मामा म्हणू लागतात, अगं अक्का मंजिरीला काय होतंय? राया म्हणत असतो, मिस फायर उठ पटकन, काय झालंय मिस फायर उठ. तेवढ्यात मामा म्हणू लागतात, राया पटकन हिला हॉस्पिटलला घेऊन जावं लागेल, आता खूपच भयंकर दिसतंय. आता लगेच राया पटकन मिस फायरला उचलून घेतो आणि सर्वजण इकडे हॉस्पिटलला निघालेले असतात. इकडे हॉस्पिटलमध्ये येताच राया आता जोरजोरात डॉक्टरांना आवाज देऊ लागतो, डॉक्टर लवकर या, मिस फायरला काय झाले बघा पटकन, असे म्हणून आता रायाने मिस फायरला तिथे कॉटवरती टाकलेलं असतं. आता जीजी मिस फायरला म्हणजे मंजिरीला उठवण्याचा प्रयत्न करत असतात. त्याच वेळेस डॉक्टर नर्स सगळेजण धावत येतात. तेव्हा राया म्हणू लागतो, बघा ना डॉक्टर काय झाले, अचानक बेशुद्ध झाली. तेव्हा आता डॉक्टर विचारू लागतात, असं कसं होऊ शकतं अचानक? त्याच वेळेस जीजी सांगू लागते, अहो चांगला कार्यक्रम चालू होता घरी, पण अचानक डान्स करताना चक्कर आली आणि खाली पडली, जे पडली ते बेशुद्ध झाली, हो काय झालं बघा तरी. आता लगेच डॉक्टर इथे मंजिरीला चेक करू लागतात. आता मात्र डॉक्टरांनाही समजत नाही नेमकं झालंय तरी काय. त्याच वेळेस इकडे जय मात्र हसत असतो आणि मनाशीच म्हणू लागतो, डॉक्टर काहीही होऊ शकत नाही तुमच्याच्याने, तुम्ही जरी वाचवण्याचा प्रयत्न करणार असला ना मंजिरीला तरी हा जय घोरपडे तिला वाचूच देणार नाही, कारण त्याची इच्छा आहे ना तिने जावं मरावं, हो की नाही, त्यामुळे तुमचे प्रयत्न फेल जाणार आहे असे म्हणून तो हसत असतो. त्याच वेळेस आता डॉक्टर म्हणू लागतात, असं कसं होऊ शकतं ना, कळतच नाही आहे, सिस्टर पटकन प्लस चेक करा बरं, प्लस बघा बरं किती आहे. त्याच वेळेस आता लगेच सिस्टर इथे मंजिरीचा हात चेक करू लागतात. आता मात्र मंजुरीच्या हाताची पल्स बंद झालेली असते. आता मात्र सिस्टरलाही धक्काच बसतो. ते आता पुन्हा चेक करू लागतात, पण मात्र त्यांना खूपच भीती वाटते. तेव्हा लगेच त्या डॉक्टरांना म्हणू लागतात, डॉक्टर या मंजिरीच्या हाताची पल्स बंद झाली. आता डॉक्टर लगेच मंजिरीच्या नाकाला ते ऑक्सिजनचं लावतात, पण तरीही मंजिरी काही जागी होत नाही. त्याच वेळेस आता डॉक्टर चेक करून बघतात तर खरंच मंजिरीच्या हाताची पल्स बंद झालेली असतात. तेव्हा डॉक्टर म्हणतात, सॉरी आता काहीही होऊ शकत नाही. आता मात्र सगळ्यांना धक्काच बसतो, मंजिरीची पल्स बंद झाली, आता काय करायचं, म्हणजे मंजिरी गेली. आता जीजी जोरजोरात रडू लागते, रुजिदा सर्वजण रडत असतात, मंजिरीला डगाडगा हलवून उठवण्याचा प्रयत्न करत असतात. त्याच वेळेस आता राया म्हणू लागतो, नाही नाही डॉक्टर असं कसं होऊ शकतं? नाही नाही, मिस फायर जाऊ शकत नाही, तिला काहीही झालेलं नाही, तुम्ही बघा ना, चेक करा ना तुम्ही, ती आ तिला काहीच झालं नाही, बघा ना डॉक्टर. तेव्हा डॉक्टर म्हणतात सॉरी राया, आम्ही काहीही करू शकत नाही, मंजिरीची पल्स बंद झाली. त्याच वेळेस आता लगेच तिथेच राया शेजारी एक डॉक्टर असतो. त्याच वेळेस आता लगेच त्या टेबलवर जो चाकू असतो तो चाकू राया हातात घेतो आणि लगेच त्या डॉक्टरच्या गळ्याला लावतो आणि मग लागतो पटकन डॉक्टर बघा मिस फायरला काय बी होता काम आहे, तिला काहीतरी उपचार करा ना, तिला काही नाही झालं, जर नाही केला ना तर या डॉक्टरला मी सोडणार नाही, इथेच याला चाकूने वार करेन आणि मारे ना, डॉक्टर पटकन चेक करा. तेव्हा लगेच त्या डॉक्टर म्हणतात हे बघ राया, तू असं नाही वागू शकत, हा हॉस्पिटलमध्ये असं होऊ शकत नाही आणि हे बघ मंजिरीची पल्स बंद झाली त्यामुळे आम्ही काहीच करू शकत नाही, तू असं वागणं बंद कर. आता नाना जीजी सर्वजण रायाकडे बघत असतात. त्याच वेळेस राया म्हणू लागतो नाही डॉक्टर, तुम्ही जोपर्यंत मिस फायरवरती उपचार करत नाही तोपर्यंत मी याला सोडणार नाही, काय बी करून मिस फायर बरी झाली पाहिजे, तिला काही नाही झालं हो. त्याच वेळेस डॉक्टर म्हणतात बरं ठीक आहे आम्ही बघतो. आता लगेच डॉक्टर मंजिरीच्या छातीवरती ते शॉक देण्याचं जे मशीन असतात ते लावून बघू लागतात. आता मंजिरी तरीही जागी होत नाही. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो मिस फायर अगं उठ ना गं, असं काय करते मिस फायर, तुझ्या नाना जीजीसाठी तुला उठावंच लागेल, मिस फायर उठ. पण तरीही मंजिरी काही उठत नसते. आता डॉक्टर इथे मंजिरीला शॉक देत असतात पण मंजिरी काही जागी होत नाही. तेव्हा राया म्हणू लागतो अगं मंजिरी असं काय करते मिस फायर, तुला तुझ्या मित्राची शपथ आहे, उठ बघू. तर इकडे जय मात्र हसत असतो आणि म्हणू लागतो मंजिरी उठणार नाहीये डॉक्टर, तुम्ही कितीही प्रयत्न केले तरीही ती उठू शकत नाही, असे म्हणून तो हसत असतो. त्याच वेळेस राया म्हणू लागतो अरे विठुराया काय चालू आहे तुझं, का आमची परीक्षा घेतोय, का आमच्या मिस फायरला असा त्रास देतोय विठुराया. तेवढ्यात आता विठुरायाने मात्र आपल्या भक्ताला वाचवलेलं असतं. त्याच वेळेस आता मंजिरी लगेच डोळे उघडते आणि श्वास घेते. आता लगेच डॉक्टर म्हणू लागतात चला चला पटकन आता औषध उपचार करावा लागेल आपलं. लगेच डॉक्टर आता मंजिरीच्या नाकावरती ते मास्क लावतात. आता मंजिरीला इथे ऑक्सिजन चालू झालेला असतो. आता मंजिरी डोळे उघडून बघू लागते. त्याच वेळी जीजी सर्वजण आता मंजिरीजवळ येतात आणि म्हणू लागतात मंजिरी तू ठीक आहे ना, तुला काही झालं नाही ना मंजिरी, तू ठीक आहे ना. तेव्हा लगेच राया तर त्या डॉक्टरांना म्हणू लागतो सॉरी आम्ही तुमच्यावरती चाकू उगारला, मला माफ करा, पण आमची मिस फायर बरी झाली आता, असे म्हणून आता राया लगेच मंजिरीजवळ येतो आणि मंजिरीच्या हातावरती हात ठेवून म्हणू लागतो मिस फायर तू ठीक आहे ना, तुला काही झालं नाही ना मिस फायर, माझी मिस फायर बरी झाली, असे म्हणून रायालाही खूप आनंद झालेला असतो. जीजी मात्र रायाकडे बघत असते. त्याच वेळेस आता सर्वजण इथे बाहेर हॉलमध्ये बसलेले असतात. आता डॉक्टर मंजिरीवरती उपचार करत असतात. तेव्हा आता जीजी जोरजोरात रडत असते आणि म्हणू लागते काय झालंय ना आमच्या पोरीच्या नशिबात तेच कळत नाही, का मंजिरीच्या नशिबात असे भोग येतात आणि का तिला त्रास सहन करावा लागतो. तेव्हा नाना म्हणू लागतात हे बघ उमे शांत हो, डॉक्टर उपचार करतायत ना, सगळं काही ठीक होईल. तेव्हा लगेच आता जय जीजीजवळ येतो आणि म्हणू लागतो जीजी रडू नका. आता हे बघा, डॉक्टर उपचार करतायत की नाही आणि मंजिरीच्या पाठीमागे आपण खंबीरपणे उभी राहायला हवं. असं रडून कसं चालेल बरं, तुम्हीच बघा. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, हे बघ उमे, जय बोलतो ते अगदी बरोबर आहे, आपण मंजिरीच्या पाठीमागे ठामपणे उभी राहायला हवं. तू स्वतःला त्रास करून घेऊ नको आणि रडू तर अजिबात नको. त्याच वेळेस आता लगेच जय म्हणू लागतो, हो जीजी रडू नका, मंजिरी एकदम ठीक होणार आहे, तिला काहीच होणार नाही. असे आता खोटे आश्वासन इथे जय आता जीजीला देत असतानाच पाठीमागनं लगेच सुजिताचा नवरा प्रशांत म्हणू लागतो, या घोरपडेचं काय चालू आहे नेमकं ना तेच कळत नाही. कधी इकडच्या बाजूने बोलतो, कधी तिकडनं बोलतो, म्हणजे हे सगळं जे काही पलटी मारून बोलतोय ते मुद्दामून करतोय का हा जय? नेमकं याचं काय चालू आहे, याच्या मनात काय आहे हेच काही कळेन असं झालंय. असा का वागतोय तो? त्याच वेळेस आता शशिकला म्हणू लागते, मला नाही वाटत ही मंजिरी जगेल, कसला तरी भयंकर आजार झालाय तिला. आता बघा, आधी काय तर डोकेदुखी, खरंच खूपच जोराचा खोकला लागला, नंतर डोकेदुखी लागली, त्यानंतर खूपच जोराची पोटदुखी लागली. अचानक असे सगळे कसे आजार होतात. आणि एवढंच नाही, त्यानंतर कानातनं रक्त आलं, नाकातनं रक्त आलं आणि आता तर काय बेशुद्धच पडली, आता तर काही बोलतही नाही, काहीच नाही. हा कसला आजार आहे ना तेच कळत नाही. मला नाही वाटत ही मंजिरी जगेल म्हणून. आता मात्र इथे प्रशांतला तर धक्काच बसतो, म्हणजे हे सगळं जे घडतंय ते मंजिरी बरोबर घडतंय, याचा अर्थ जयने हे औषध मंजिरीवरती वापरले. अरे बापरे. आता इथे प्रशांतला मात्र धक्काच बसलेला असतो. त्याच वेळेस जय आता लगेच प्रशांतकडे डोकावून बघू लागतो, कारण आता प्रशांतला समजलेलं असतं की त्याने दिलेलं औषध जय हा मंजिरीवरती वापरतोय. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे प्रशांत आता जयला भेटण्यासाठी बाहेर येतो आणि मला लागतो, सर हे सगळं काय करताय तुम्ही, असं कसं वागू शकता? तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, प्रशांत कितीही काही कर, आता मंजिरी नाही वाचू शकत. त्याच वेळेस प्रशांत म्हणू लागतो, नाही सर, मंजिरीला काही होणार नाही, कारण शेवटचा अँटीडोस माझ्याकडे आणि तो मला माहिती, त्यामुळे आता मी तुमचं पितळ उघडं पाडणार. तेव्हा आता लगेच इकडे जयने प्रशांतला मारण्याची तयारी केलेली असते. त्याच वेळेस आता प्रशांत धावतच जयच्या तावडीतनं सुटतो आणि जीजीला हॉस्पिटलमध्ये फोन करतो आणि म्हणू लागतो, जीजी मंजिरीबरोबर हे सगळं जे काय घडतंय ना ते जय करतो जय. त्याच वेळेस प्रशांत आता लपून बसलेला असतो. तेवढ्यात आता जयची गुंड आता प्रशांतला पकडण्यासाठी आलेले असते. त्याच वेळेस समोर राया फोनवरती बोलत असतो. प्रशांत आता रायाला हे सगळं सांगण्यासाठी जाणार, ते जयची गुंड येतात आणि लगेच प्रशांतला बेशुद्ध करतात. तेवढ्यात लगेच राया बघतो. आता राया लगेच त्या गुंडांना थांबवतो. आता राया प्रशांतकडून हे सगळं सत्य कसं बाहेर काढणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ.